सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साकोरा गावात राहणाऱ्या दीपक रमेश कदम यास त्याचे दोन मित्र योगेश बाळू पगार व दीपक बोरसे यांनी तमाशा बघायला जायचं असं सांगून घेऊन गेले व लोखंडी रॉडने हत्या करून महामार्गावर अपघात मृत्यू झाल्याचं बनाव करत पोलिसांनी मात्र या ठिकाणी घटनास्थळी भेट दिल्यानंतर हा खुनाचा प्रकार आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. तपासाकामी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना सूचना केल्यानंतर त्यानुसार त्यांनी तात्काळ तपास यंत्रणा फिरवली. अवघ्या काही तासात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे.
काल दिनांक 8/1/2024 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास आम्हाला पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती की 30 ते 35 वर्ष वयोगटातील अज्ञात इसमाचा मृतदेह मूळ डोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मयत स्थितीत पडलेल्या अवस्थेत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः API Khandagale, PSI Balkar, PSI Manoj Waghmare, police हवालदार बच्छाव, हंसराज तळवलकर असे आम्ही घटनास्थळी गेलो व त्यानंतर सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम, राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरची मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीषा दीपक कदम, राहणार साकोरा हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे 7/2024 भादवी 302-34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहोत.
सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यानंतर मात्र आपला गुन्हा त्यांनी कबूल केल्यानंतर विविध कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, नांदगाव.